हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या देवघराची संपूर्ण माहिती सांगितणार आहे, जे की किती किमतीचे आहे, कितीला घेतले वगैरे, कुठून घेतले, ऑनलाईन की ऑफलाईन आणि त्याला किती वर्ष झाले, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप छान आणि मोठ्या साईजचे हे देवघर आहे आणि ज्यात की मी थोड्या अगदी मोजक्याच मूर्ती ठेवलेल्या आहेत देवाच्या. अगदी महादेवाची पिंड, गणपती, लग्नात भेटलेला बाळकृष्ण, अन्नपूर्णा, विठ्ठल रुक्मिणी आणि कुलदेवतेचा फोटो आणि अशा मोजक्याच मूर्ती माझ्याकडे अजून आहेत. त्यानंतर त्यांनी या देवघराला रांगोळी वगैरे काढायला आणि नैवेद्य वगैरे दाखवायला असं छोटंसं मस्त प्लायवूड त्यांनी दिलेलं आहे, जे की आपल्याला आतमध्ये सुद्धा घालता येतं. त्यानंतर त्यांनी दोन असे ड्रॉवर दिलेले आहेत, ज्या ड्रॉवरमध्ये आपण देवघराचा सर्व सामान ठेवू शकतो. आता इथे मी व्हाईट कलरची रांगोळी, त्यानंतर हळदी कुंकूला भेटलेले दोन करंडे, त्यानंतर वाती खूप साऱ्या मी ज्या करून ठेवते त्या या बॉक्समध्ये ठेवल्या आहे. पंचपडी, गोमूत्र, त्यानंतर ही छोटीशी बरणी, त्यानंतर कापूरच्या डब्या, त्यानंतर हे साचे, त्यानंतर आपले लाल कपडे देवघराचे, धूप दीप, अगदी अरिहंत आणि दुर्गेश्वरी हे माझे फेवरेट धूप आहे, जे की डीमार्टमध्ये खूप छान भेटतात. त्यानंतर इथे कुंकू वगैरे एका पिशवीत भरून ठेवलेला आहे आणि खालच्या ड्रॉपमध्ये मी अगदी सगळा समई वगैरे आणि तांब्या पितळाची वस्तू ठेवलेल्या आहे. ही दिवाळीला लक्ष्मीची मूर्ती, लक्ष्मीचा फोटो आपल्याला लागतो तो ठेवलेला आहे. ह्या मुलाच्या नवरात्रीच्या टिवऱ्या ठेवल्या आहे आणि त्यानंतर ही रांगोळीचे साचे, रांगोळी, थोडासा कापूस उरलेला, अशा प्रकारचे मी सगळे पितळी भांडे, तांब्या वगैरे, समया वगैरे आणि उरलेले लाल कपडे मी इथं ठेवलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता, हा खूप अगदी प्रसन्न वाटणारं हे देवघर. तुम्हाला आवडले तर नक्कीच मला व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा अशा नवीन नवीन व्हिडिओजसाठी. त्यानंतर हे वायरिंगचं इकडून बोर्ड वगैरे मी लावलेला आहे. त्यानंतर हे जे वरचं शुभ लाभचं आहे ते लावता आणि काढता देखील येतं. तर अशा प्रकारचं हे छान आणि मोठ्या साईजचं देवघर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या देवघरात मी अजून काय काय ॲड करायला पाहिजे आणि काय काय ठेवायला पाहिजे तर ते देखील मला सांगा. हा कुलस्वामिनीचा फोटो जरा खराब झाला आहे, तो आम्हाला नवीन आणून ठेवायचा आहे. जेव्हाही आम्ही कुलदेवतेला जाऊ तेव्हा नक्कीच नवीन फोटो घेऊन येऊ. आणि हे इथं बघू शकता तुम्ही कापूर ऑइल, जे मी नेहमी देवघरामध्ये दिवा लावण्यासाठी यूज करत असते. तर हे जे कापूर ऑइल आहे ते डीमार्टला आपल्याला सहज भेटून जातं आणि खूप छान त्याचा वास येतो. तर नक्कीच देवासाठी हे ऑइल तुम्ही नक्कीच यूज करून बघा एकदा. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला ते एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.